आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी इंदोरमध्ये आज एक पेड माँ के नाम या मोहिमेचा शुभारंभ केला. एका दिवसात 11 लक्ष झाडे लावण्याचा विश्वविक्रम इंदोर इथं करण्यात येणार आहे. पंतप्रधानांच्या या मोहिमेमुळे येणाऱ्या पिढ्यांसाठी चांगले पर्यावरण निर्माण होणार असल्याचं त्यांनी म्हटलं. 2025पर्यंत देशभरातील पेट्रोलमध्ये 20% इथेनॉल टाकण्याचा निर्णय आम्ही घेतला असून आमच्या सरकारनं हवामान बदल निधीही सुरू केला आहे, असं शहा यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान नागरिकाभिमुख उपक्रमांना प्रोत्साहन देण्यासाठी प्रसारमाध्यमांनी सरकारला पाठिंबा दिला पाहिजे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. जागतिक स्तरावर प्रशंसा झालेल्या एक पेड माँ के नाम या पर्यावरण संवर्धन उपक्रमाचं उदाहरण देऊन या उपक्रमाला प्रसारमाध्यमं लोकचळवळ बनवण्यात मदत करू शकतात, असं पंतप्रधानांनी सांगितलं. अमरनाथच्या हिमलिंगाच्या दर्शनासाठी आता नव्यानं 4889 यात्रेकरूंचा जथ्था रवाना झाला आहे. जम्मूच्या भगवती नगर आधार शिबिरातून यात्रेकरूंची रवानगी झाली. यातील काही जण बालतालसाठी तर काही पहलगामसाठी मार्गस्थ झाले आहेत. राज्यात भौगोलिकदृष्ट्या सर्वात मोठा आणि प्रशासकीयदृष्ट्या गैरसोयीचा असलेल्या अहमदनगर जिल्ह्याचं विभाजन करून गुणवत्तेच्या आधारे श्रीरामपूर जिल्ह्याची निर्मिती करावी या मागणीसाठी आज श्रीरामपूरमध्ये आंदोलन करण्यात आलं. अहमदनगर जिल्ह्याच्या विभाजनाचा प्रस्ताव गेल्या 40 वर्षापासून प्रलंबित आहे. श्रीरामपूर जिल्हा निर्मितीची शिफारस जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांनी राज्य सरकारकडे 1998मध्ये केली आहे. भारतीय हवामानशास्त्र विभागानं आज नागालँड, ओडिशा आणि छत्तीसगडमध्ये जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. मंगळवारपर्यंत कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्रातील घाट परिसरात अतिवृष्टीचा अंदाज असून आज आणि उद्या कर्नाटकच्या किनारपट्टीवर आणि दक्षिण कर्नाटकात अत्यंत मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला आहे. त्याबरोबरच तेलंगणा, मराठवाडा आणि विदर्भात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विम्बल्डन टेनिस अजिंक्यपद स्पर्धेच्या पुरुष एकेरीत आजचा अंतिम सामना जागतिक क्रमवारीत दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या नोवाक जोकोविच आणि विद्यमान विजेता स्पेनचा कार्लोस अल्कराज यांच्यात संध्याकाळी 7:30 वाजल्यापासून होणार आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.
FM band 100.6 मेगाहर्ट्झवर आकाशवाणी नागपूरचं हे.